राम राम मंडळी, ह्याच्याकडे बघितलं की माझ्या डोक्यात फक्त एकच आहे, देख
का असली असली.
हे सुख फक्त तीच लोक समजू शकतात ज्यांच्या घरात जुन्या काळातील भांडी आहेत. So don't take it personally. तर हा सगळा उपद्रव त्यासाठी होता कारण माझी आई माझ्यासाठी प्युअर ऑर्गॅनिक काजळ बनवत होती, जे लावल्यानंतर मी मंजुलिका अजिबात नाही दिसणार.
बैगन.
असं लोक जागरण गोंधळ करतात, तशातलाच हा प्रकार. ह्याला लिंब असं म्हणतात. जा कार्यक्रम आमच्या अ, गावात होता. जे गावाकडचे आहेत प्रॉपर त्यांना ह्या सगळ्या चालीरीती परंपरा माहिती असते. तुम्ही कितीही मोठे व्हा, पण ह्या बटव्यातून तुमच्यासाठी येणारी नोट ह्याची तुलना जगात कुठेच होऊ शकत नाही, जे की मी न साठवता लगेच पोटात घालून घेतली. कारण मोठं झालं तरी लहानपण जगता यावं एवढं आपण मॅच्युअर नक्कीच असं. ते सगळा उपद्रव केल्याचा आनंद तुम्ही माझ्या तोंडावर जसं बघू शकता. नागिन एवढी हलत नाही एवढी मी हलत. माणसांना एवढी काय असते तर कोणाच्या अंगावर न जाता त्यांनी जरा स्वर्गाचा वाट धरावा असं मला कायम वाटतं, पण चालायचं. आणि अकलेचे गांधी हो अंत्यसंस्कार व्यवस्थित केले, तिला मारणारा दुसराच कोणतरी शहाणा होता.
मी तिचे हो.